नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काही वैयक्तिक वादातून कुलदीप जयसवाल हा पीडित महिला करिश्मा शंकर चोपकर राहणार कात्रज पुणे येथे जबरदस्ती घरात घुसून मारण्याचा प्रयत्न केला आणि जीवे मारण्यास धमकी दिली. करिश्मा चोपकर हिने एकशे बारा हेल्पलाईनवर फोन करून पोलीस बोलावले आणि सदर व्यक्तीवर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दिला. या दरम्यान कुलदीप जयस्वाल याने काही यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या महिलांना त्याच्या आणि करिश्मा चोपकर मधील वैयक्तिक संभाषण, चॅट, स्क्रीनशॉट, कॉल रेकॉर्डिंग इत्यादी साहित्य पुरवले आणि ते यूट्यूबवर व्हायरल केले होते. सदर यूट्यूबवरील चॅनल चालक नामे मोहिनी हजारे राहणार अकोट, संजीवनी राणे राहणार कोल्हापूर, अंकिता पाटील राहणार कोल्हापूर, प्रियंका मानवरे उर्फ पिल्लू राहणार मुंबई यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. कुलदीप जयस्वाल आणि तन्वीर इंगळे नामक दोन इसम पीडित महिला करिश्मा चोपकर हिचे वैयक्तिक व्हिडिओ, ऑडिओ, चॅट, स्क्रीनशॉट वरील यूट्यूब चॅनल चालक यांना पुरवत होते. आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एफ आय आर दाखल झाली आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथील सर्व स्टाफने खूप सहकार्य केले.
नमस्कार, माझं नाव माधुरी धर्मेश वाघजी, राहणार नाशिक. हिचं नाव करिश्मा शंकर चोपकर, राहणार पुणे. हिच्यावरती काही यूट्यूबर्सने गेल्या आठ ते दहा दिवसापासून बदनामी सत्र सुरू ठेवलं होतं. काही वैयक्तिक वादातून आणि काही तिच्या वैवाहिक आयुष्याबद्दल काही यूट्यूबर्स प्रचंड खालच्या थरावर जाऊन तिची मानहानी करत होते. तिचे काही वैयक्तिक फोटोज, चॅट, रेकॉर्डिंग्स वगैरे ते व्हायरल करत होते. या संदर्भात आपण आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवलेला आहे. त्यातल्या काही यूट्यूबर्सलाही ओळखत देखील नाही, तरीसुद्धा त्या यूट्यूबर्सने तिचं बदनामी सत्र लावलं होतं. प्रचंड खालच्या भाषेत तिची मानहानी, समाजात तिला लज्जा उत्पन्न होईल अशा भाषेत तिच्याविषयी प्रचंड बदनामीकारक मजकूर प्रस्तुत केला जात होता. यामुळे तिच्या सामाजिक, वैवाहिक आणि कौटुंबिक आयुष्यात खूप कलह तयार झाला होता आणि यासाठी तिने मला फोन केला होता मदतीसाठी आणि फोन आल्यानंतर जी काही योग्य ती कारवाई तिच्यासाठी मी मदत म्हणून केलेली आहे. सहा डिसेंबर रोजी तिच्या घरी काही लोक मारहाण करण्यासाठी जबरदस्ती घुसत होते. त्यावेळेस तिने एकशे बाराला कॉल करून पोलिसांना मदतीसाठी बोलावून घेतलं आणि त्यानंतर कात्रज पोलीस चौकी येथे आपण आपला तक्रार अर्ज दाखल केला होता.
हा, विचारा ना सर.
अ, मॅडम, मला विचारायचं आहे, हा जो गुन्हा आहे हा कधी दाखल झाला पोलीस स्टेशनमध्ये?
सहा डिसेंबरला सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला हिच्या घरात काही जण घुसून तिला मारण्याचा प्रयत्न करत होते. त्यात एक पुरुष आणि एक महिला होती. मारहाण झाल्यानंतर तिने मला कॉल, ते लोकांनी धमकी दिल्यानंतर तिने मला कॉल केला. मी तिला म्हटलं एकशे बाराला कॉल करून मदत बोलावून घे. मदत आल्यानंतर लगेचच पोलीस चौकीमध्ये जाऊन तक्रार अर्ज दाखल केला होता आणि आज आज आपण एफ आय आर दाखल केलेली आहे. एफ आय आर कॉपी तुम्हाला लवकरच आमच्या पोस्ट स्वरूपात आम्ही देऊ.
मॅडम, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, आतापर्यंत उशीर का झाला?
उशीर नाही झालेला आहे. आपण सहा तारखेला रीतसर प्रोसिजर जी आहे त्याप्रमाणे सायबर क्राईम डिपार्टमेंटला, कारण हे युट्यूबर्स आहे, युट्यूबवर बदनामी सत्र चालू होतं, तर आपण सायबर क्राईमला आधी तक्रार दाखल केली होती. सायबर क्राईमवाले योग्य ते कारवाई करत आहे, तपास चालू आहे. पण त्याच दरम्यान घरात घुसून मारण्याची धमकी, शिवाय असे काही टायटल्स टाकून की दुसरं श्रद्धा हत्याकांड घडून आणू अशा धमकी वजा सूचना तिला देण्यात येत होत्या युट्यूब चॅनल्सवरती. शिवाय तिला शिवीगाळ, मानहानी आणि तिचं वैयक्तिक आयुष्य हे सगळं चव्हाट्यावर आणलं जात होतं. या सगळ्या गोष्टींचा पण तक्रार अर्ज आपण वेळोवेळी दिलाय. जसे जसे युट्यूबर्स तिला त्रास देत होते तसे तसे आपण पोलिसांना इन्फॉर्म करत होतो आणि आज फायनली सर्व गोष्टींचा तपास करून तिच्या त्या सर्व युट्यूबर्सवरती आज एफ आय आर दाखल झालेली आहे. त्याच्यामध्ये मोहिनी, संजीवनी, अंकिता आणि पिल्लू नावाचं एक चॅनल आहे, या सर्वांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. एफ आय आरची कॉपी वगैरे सर्व तुम्हाला मी रीतसर देत आहे आणि पोस्ट पण लावत आहे त्याची.
मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही मगाशी असा उल्लेख केला होता की भारती विद्यापीठ पोलीस ठाणे यांनी तुम्हाला पूर्णतः मदत केली आहे का?
हो, तसं तर सहा तारखेलाच आम्ही सांगितलं तसं सहा तारखेलाच अर्ज आम्ही दिला होता, सर्व पुरावे दिले होते. पण एवढं सगळं सांगूनही आणि त्यांना रिक्वेस्ट करूनही त्यांचं बदनामी सत्र थांबत नव्हतं. शेवटी मग सर्व पुरावे घेऊन आज मी स्वतः नाशिकवरून काल रात्री पुण्यात दाखल झाली आणि आज सकाळपासून आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून सर्व प्रोसिजर पूर्ण करून शेवटी संध्याकाळी आज आपल्या हातात एफ आय आर कॉपी आलेली आहे. तर तसं पाहायला गेलं तर प्रोसिजरप्रमाणे एवढा वेळ लागतो, कारण तपास अधिकाऱ्यांना बऱ्याचशा गोष्टींचा तपास करावा लागतो आणि त्यांनी खूप छान सहकार्य केलेलं आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन सर्व इन्चार्ज पाटील साहेब आणि या सर्वांचा आम्ही आभार मानतो. त्यांनी खूप छान सहकार्य केलं आणि आज दिवसभर जे काही आम्ही पुरावे दाखल करून जे काही अर्ज आणि जे काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून आज आमच्या हातात एफ आय आरची कॉपी आलेली आहे. पुढची कारवाई होईल आणि ह्या व्हिडिओ मार्फत मी रिक्वेस्ट करते आहे परत त्या सर्व युट्यूबर्सला, आधी पण मी रिक्वेस्ट केली होती की ती तुम्हाला ओळखत नाही, तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही, तिच्या कुठल्याही मॅटर्समध्ये विनाकारण तिची इज्जत काढून मॉब लिंचिंग जो केला जात होता, डिजिटल मॉब लिंचिंग हा होत होता, तो त्यांनी ताबडतोब थांबवावा. आज एफ आय आर झालेली आहे, फॉर्टी वन एच्या नोटिसेस निघतील, प्रत्येकाला नोटीस मिळेल, त्यांनी त्यांनी सहकार्य करायचं आहे आणि पुढच्या कारवाईला सामोरे जायचे आहे.
एवढीच मी रिक्वेस्ट करेन की आजपर्यंत पण आम्ही रिक्वेस्टच करत आलो आहे, पण तरी सुद्धा कारण मी तिला मदत करते म्हणून मला देखील खूप ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. मला सुद्धा अक्षरशः शाब्दिक रित्या इतकं प्रताडित केलं जात आहे की मी देखील नाशिक पोलीस स्टेशनला आणि नाशिक डिस्ट्रिक्ट स्टेशन नाशिक डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे या सर्व युट्यूबर्सवरती. युट्यूबवर सोबतच काही I DS आहे, काही अकाउंट्स आहेत, ते देखील खूप बदनामीकारक काही ना काही छापत असतात, लिहित असतात. त्यांची सुद्धा तक्रार मी नाशिक कोर्टामध्ये पिटिशनद्वारा केलेली आहे. तर मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, सगळ्यांनी इथेच हे थांबवावं आणि प्रत्येकाला जगू द्यावं. सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, तिला जगण्याचा अधिकार आहे, तिचं वैयक्तिक आयुष्य आहे, तिने तिच्या आयुष्यात काय करावं आणि ती काय करत आहे याच्यामुळे तिची जर कोणी बदनामी करत असेल ओळखही नसताना, हे खूपच दुःखदायक आहे आणि कुठेतरी माणुसकीला काळीमा फासला जात आहे. तर हे डिजिटल मॉब लिंचिंग ताबडतोब बंद करावे, अन्यथा जेवढे व्हिडिओज पडतील, जेवढ्या अशा कॉमेंट्स येत राहतील, भलेही ते सांकेतिक स्वरूपात असो, भलेही ते कोडवर्ड वापरून असो, तरी देखील आमचं पोलिसांशी बोलणं झालेलं आहे आणि माझं सुद्धा नाशिक पोलिसांशी बोलणं झालेलं आहे. सांकेतिक भाषेत जरी असं काही बोलले गेले तरी सुद्धा सदर यूट्यूब चॅनल ओनर्सला नोटिसेस जातील आणि त्यांना कायद्याने उत्तरं द्यावे लागतील. होप सो मी क्लिअर आहे. कोणाला काही प्रश्न आहे अजून? Okay Okay.
Okay madam.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.